संदीप एरंडे आणि आपलं बळीराजा ब्लॉग चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आणि आपण विषय घेतलेला आहे मित्रांनो की तुम्ही मोसंबी आंब्या बाराचं नियोजन कसं करतात आहे की नाही, त्या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. म्हणजे जसं की बुवा मोसंबी आंब्या बारासाठी जो आंब्या बार आहे, आहे की नाही, त्याच्यासाठी आपण झाडाला ताण देतो. ताण द्यायच्या आधी काही काही आपण फवारण्या घेतो, काही ड्रिचिंग करतो. तर आपण काय कसं पद्धतीने नियोजन करतो ते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आणि त्या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे मित्रांनो. जर मोसंबी बागायतदार जर असेल तर माझ्याकडे पण 1000 मोसंबीचे झाड आहे मित्रांनो. फक्त या वर्षी काय झालं की मोसंबीला भाव नव्हता, आहे की नाही, बेभाव ह्या वर्षी मोसंब्या द्यायला लागल्या. त्याच्यामुळं काय की बाबा आता जे आहे म्हणजे आता आपण जे आंब्या बाराचं नियोजन करतोय की डिसेंबर एंडिंगला कोणी पाणी देतंय, कोणी जानेवारीत पाणी देतंय. तर जानेवारीच्या नंतर सहजासहजी करून कोणी पाणी सोडित नाही. एक तर जानेवारी किंवा डिसेंबर महिन्यात पाणी सोडतात. पण त्याच्या आधी जी मेहनत करायची असती की बाबा शेणखत टाकणं, खताची डोस देणं, काही फवारण्या घेणं, तर ते आपण कशा पद्धतीनं करतात ते आपल्याला त्याच्या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. कारण आता माझे जे मोसंबीचे जे झाड आहे मित्रांनो, 1000 झाड आहे आणि जवळजवळ 9 वर्षाची ते झाड आहे, आहे का नाही. तर आपला माल पण चालू आहे. यावर्षी खूप कमी भावाना म्हणजे मोसंबी द्यायला लागली, कारण भाव कमी होते. आता गेल्या वर्षी आपण डिसेंबर पर्यंत जर बघितलं भाव, तर गेल्या वर्षी 50, 55, 40 अशा पद्धतीने गेल्या वर्षी भाव होता मोसंबीला. पण तसं यावर्षी मिळाला नाही, आहे का नाही. यावर्षी बेभाव द्यायला लागले. तर आंब्या बाराच्या विषयावर आपल्याला नियोजन करायचं आहे. तर दुसरी गोष्ट काय मित्रांनो, की बाबा मोसंबीची काही माहिती जर लागत असेल, समजा आपण बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं मोसंबीचं उत्पादन पण घेत असतो की गळ नाही होणं, आहे का नाही, गळ का होती, परत गवत, मोसंबीमध्ये गवत ठेवल्यानं फायदे की तोटे, ह्या गोष्टीवर पण आपण शेतकऱ्याला सांगत असतो, बोलत असतो. आणि दुसरी गोष्ट बुवा, आपण जे काही आंबे बाराचं नियोजन करताना काय काय घटक आपण त्या मोसंबीला द्यायला पाहिजे, त्याच्या विषयावर पण आपण मार्गदर्शन करत असतो. जर आपण मोसंबी उत्पादक जर असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा मित्रांनो, की आपण प्रत्येक वेळेस मोसंबीच्या विषयावर काही बोलत असतो. आणि दुसरी गोष्ट, आपला मोसंबी उत्पादक ग्रुप पण आहे की जे व्हॉट्सअपला आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ 800 शेतकरी आपले ऑलरेडी त्या मोसंबी उत्पादक ग्रुपमध्ये आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की बाबा मोसंबी उत्पादक ग्रुपमध्ये जर जॉईंट जर तुम्हाला व्हायचं असेल तर तुमचा नंबर बी कमेंटमध्ये मोबाईल नंबर शेअर करा, आहे की नाही. आपण त्यांना बी मोसंबी उत्पादक ग्रुपमध्ये ॲड करू शकतो, काही अडचण नाही आपल्याला. तर चला मित्रांनो, या बाकी विषयावर आपण जे तुमचे काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता मोसंबीच्या बाबतीमध्ये. हाडे खदीड भोकत राहत आहे.
खाली बस. ऐ काळ्या, काळे हो. तर या मित्रांनो लाईव्ह, आपण रात्री पण सांगितलं होतं आपल्या लाईव्हमध्ये की आपण उद्याच्याला दुपारी जर टाईम भेटला तर लाईव्ह येऊ, आहे का नाही? असं आपण काल बी बोललो होतो, रात्री आपण बोललो होतो. आपला मोसंबीचा बाग आहे मित्रांनो, त्याच्यावर तुम्हाला फोकस करून दाखवतो. थोडे आंब्याचे अडचण येते, ठीक आहे नाही, तर आपण थोडं खाली घेऊ. तर मोसंबी बारच, आंबे बाराचं नियोजन आहे मित्रांनो. आंबे बाराचं नियोजन कसं करायचं, काय करायचं, ह्या विषयावर आपण चर्चा करणार आहे. आता ज्यांच्याकडं मोसंबी आहे त्यांना हे आंबे बार समजू शकतो, आहे की नाही? आणि ज्यांच्याकडे मोसंबीचं उत्पादनच नाही आहे तर त्यांना आंबे बार म्हणजे लक्षात येत नाही, समजत नाही, असं पण होऊन जाते. चला या मित्रांनो, लाईव्ह या. हे जे समोर आहे मित्र, आपले 1000 झाड आहे मोसंबीचे. तुमचा मोसंबीचं जर असलं तर ते काय होतं, आंबे बहार म्हणजे काय असतं मित्रांनो, की बुवा आंबे ज्यावेळेस फुटते त्यावेळेस त्याला आंबे बहार म्हणतात. तर त्याच्यामध्ये जर असले समजा तुम्ही मोसंबी उत्पादक तर जरूर बघू शकता.
आंब्याबार मोसंबीचं नियोजन आहे मित्रांनो, आपल्याला त्याच्यावरच चर्चा करायची आहे की बाबा तुमच्याकडे जर मोसंबी असली तर मित्रांनो, कारण मी मोसंबीवर कम फोकस केलं की बाबा हे मोसंबीचे झाडं तुमच्या लक्षात येतात, त्याच्याकडे मोसंबी. आता ही बाग आहे आपला 1000 झाडं आहे मोसंबीची आणि आत्ता तुटला आहे एक 4-5 तारखेला तुटून गेलाय, 5 डिसेंबरला. 5 डिसेंबरला तोड झाली मित्रांनो यंदा. आणि यंदा भाव बी कमी होते मोसंबीचे, की अजून बी काही भाव वाढले नाही मोसंबीला, म्हणजे 18, 20, 22 असे रुपये चालू आहे. आता ज्यांच्याकडे मोसंबी त्यांच्या लक्षात येऊन जातं की बाबा आंब्या बार काय असतो, ठीक आहे नाही. आता हे आपल्याकडे 1000 झाड आहे, हे 9 वर्षाचे झाड आहे आपले, तर याचं 9 वर्षाचे झाड आहेत आपलं. आता सध्या त्याची आळीची खुरपणी चालू आहे, आळे खुरपू राहिले महिला सध्या. नंतर आपल्याला त्याला बोर्ड पेस्ट लावायचं आहे. एक 5-6 तारखेनंतर तुटल्यानंतर आपण एक फवारणी पण त्याला घेतली होती, काही ड्रिचिंग खालून सोडलंय ड्रीपच्याद्वारे, पण अजून काही मेहनत आपण केली नाही. राम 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 दादा. जेवण झालंय दादा? लाईक करा, लाईक करा दादा, लाईक करा. जेवण झालंय तुमचं?
हा, आमचं पण झालंय आता. आज थोडं एक दसविधीचा कार्यक्रम होता एक जणाची इथं, तिकडे पैठणला. आमच्या गावातला दसक्रियाचा कार्यक्रम होता, तिकडे गेलतोय. तर आलतोय आता, एक अर्धा तास झाला येऊन. हे आमच्याकडे ट्रॅक्टर चालू राहतात ना, असे चालू आहे सध्या ना, त्याचे ते गाणे असे डीजे वाणी लविते ते लोक ट्रॅक्टरवाले, काय सांगा. आवाज. हे रे ट्रॅक्टरवाले जे एवढं गाणे चालवतात. आता ना ती चालू आहे, कोणाची गहू पेरायची, कोणाचे काही ऊस लावायचे, ते असे गाणे वाजते ट्रॅक्टरवाले, काय सांगा. आउट करू. पण डीजेच वाजते जसं काय ते ट्रॅक्टरात असं करतात. हे असे गाणे, आवाज येतो का तुम्हाला दादा? पहा कशी गाणी वाजते ट्रॅक्टरवाली, काय लय परेशान करून टाकते दिवसभर. चौखून चालू राहते शेताची कडाना शेजारी पादरीचं नांगटी फिंगटी चालू आहे, भले ते आवाज करून.
हा हा, मिळाला होता का? हा. नाही, चालतंय आपलं. काय मोसंबीचं काय असलं म्हणजे चर्चा करता येते, बाकी काय होतंय. बुवा त्यांचं पिकाचं कसं नियोजन करतात, काय करतात, आहे की नाही? आंब्या बार आहे आता, जे मोसंबीचा आंब्या बार असतोय, म्हणजे आता डिसेंबरमध्ये कोणी आंब्या बारला पाणी सोडतंय, कोणी जानेवारीत सोडतंय. तर त्याच्यावर बुवा कोण कसं करतं, काय करतं, सगळ्या वेगळ्या वेगळ्या पद्धती राहतात शेतकऱ्याच्या. की कोणी आधी खत टाकतंय, कोणी नंतर खत टाकतंय, कोणी आधी मेहनत करून टाकतंय तानर सोडल्यानंतर, काही फवारण्या घेतात, कोणी खालून खतं सोडतात. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं जे असते ते चालू राहते. हा, सुनबाई आले होते भेटायला. तुमचा एक मुलगा तुमच्या पशीच आहे ना, याला ग्रामपंचायत मध्ये असतो वाटतं, आहे ना? या मोठ्या सुनबाई होत्या का? काय झालं, ते ऊसातून आलोय, सगळे घाण जाते ऊसात गेले का सगळं पाचटाच.
हे धन काय राहत? धन कोणतं राहतंय, म्हणजे कोणचं पीक आहे त्याला धन म्हणतात, आहे की नाही? मिरची आमच्याकडे बी आहे. वांगी नाही, वांग्याला चांगलं मार्केट आहे सध्या. मिरची आमच्याकडे बी लावतात लोक, पण हे धन जे राहतं ना, ते आमच्याकडे नाही राहत. धन म्हणजे काय उत्पन्न राहतं ती? तांदूळ, तांदूळ. त्याला धन म्हणतात आहे ना? धान. आमच्याकडे नाही ना ते, आमच्याकडे लवितच नाही तांदूळ कोणी असं. कारण जिकडं पाणी राहतंय, जमिनीमध्ये पाणी साठून, त्याला पाणी लागतंय, साठून राहिलं पाहिजे जमिनीत. त्याला कसं आहे, जूनमध्ये लागवड करते वाटतं त्याची. जूनमध्ये लावतात आणि आता निघतंय, आहे की नाही? हा, भंडारा जिल्हा तिकडे असतंय वाटतं, आहे ना? इकडं कोकणा साईडला बी भरपूर राहत आहे तांदळाचे पीक. कोकण, काही रायगडचं तिकडचे भाग बरचसं तांदूळच राहतात. आमच्याकडे नाहीच आहे जवळपास ते, कोणी घेतच नाही उत्पन्न ते. नाही, दाढ थोडे बरं झाली दादा. कालच्याला दवाखान्यात दाखवलं होतं. काल दवाखान्यातून आलोय, तर गोळी बिळी चालू आहे आता. आज जरा बरे वाटले, आराम पडलाय थोडा. आज आमचा आळ्या खुरपणे चालू आहे, माईला पण आहे खुरपायला. चालू आहे त्यांचं आळे खुरपायचे काम मोसंबीचे. तुमचा काय आराम चालू असं नाही की नाही? सुनबाईन त्या आलत्या म्हणले र.
आज ते आमच्या गावामध्ये एक दसक्रियाचा कार्यक्रम होता, पैठणला करीत असतात. कारण दक्षिण काशी म्हणते ना पैठणला, तर आम्ही दसक्रियाला तिथं गेलतो, दसक्रिया विधीला. तर जाऊन आलोय, 11:30-12 वाजता आलतो जाऊन. सकाळी लवकर होऊन जातंय. हा, लाईक दिसत नाही, दिसलं नाही लाईक. काही डबल झाला असेल तुमच्याकडून, परत केलं काही लागलं तर मग होतंय ते एखाद्या वेळेस. चालतंय दादा, मग काय बघतो आता जरशी लेबर आहे थोडं, त्यांना आता जेवायला सुट्टी देतो. भेटू नंतर, रात्री भेटू आपण आता, रात्रीच्याला येऊ लागले. हा, नातेवाईक येत असतात, आहे की नाही? नाही, आता ज्यांना माहिती आहे समजा दुखत आहे, ज्यांचं दुखत म्हणले नातेवाईकाला येतात मग भेटायला, माहिती झाले येत राहतात, आहे की नाही? हा, काळजी घेतो दादा, काळजी घेतो. धन्यवाद दादा, धन्यवाद. चला भेटू आता रात्री लाईव्ह मध्ये भेटू. थोडं आमचं महिलेचं खुरपायचं, आळे खुरपायचं काम चालू आहे. बघतो किती झालंय, काय झालंय. लावले, सकाळी आलेले ते. हो, धन्यवाद दादा, धन्यवाद. चला.